देवाधिदेवा श्री गजानना, कार्य सफल होईना तुझ्या विना. देवाधिदेवा श्री गजानना, कार्य सफल होईना तुझ्या विना. शब्द जुळेना, सूर मिळेना तुझ्या विना. अरे झाडाचे ही पान हलेना तुझ्या विना. मी जे गाईन ते खरोखरच परिपक्व बुद्धीने लिहिलेलं सर्व आहे. माझे केस पांढरे झालेत, मी आता काळे करत आहे काही दिवस. का? तुमच्यासाठी करतोय, मला स्टेजवर उभं राहायचंय. कुणी रंक आहे, कुणी राव आहे, अरे कुणी चोर आहे तर कुणी साव आहे. जर हृदयात खरा भक्तिभाव आहे, मग संकटी तारणारा माझा गणपती देव आहे. मी गणरायाला म्हणतोय तर दर दिवस काही ना काही होतंय. अनेक जण अपघातामध्ये मृत्युमुखी पडतात, अनेक प्रकारच्या रोगराई आलेल्या आहेत. गोरगरिबांचं संरक्षण होत नाही, पैसा नाही. श्रीमंत आहेत त्यांना पण धोका आहे. तेव्हा हे असे अपघात किती घडतात. मागचा आपण ते रेल्वेचं पाहिलं, मुंब्र्याच्या बोगद्यातलं, आणि ते गुजरातला तो विमान अहमदाबादचा. त्या संदर्भात एक गीत आहे, देवाला साकडं घालतोय, लक्ष द्यायचं, सर्व शायरांनी पण द्यायचंय. देवाला म्हणतोय, अरे कसा करावा प्रवास आम्ही, प्रश्न विचारतो देवा तुला मी, अरे विमानात पण बसायला आता वाटाया लागली भीती. बरेचसे तुम्ही गण ऐकले असतील, पण हा तुमच्यासाठी नवीन आहे. कसा करावा प्रवास आम्ही, प्रश्न विचारतो देवा तुला मी. अरे विमानात पण बसायला आता वाटाया लागली भीती. हे गणपती राया दुर्घटनाया घडाया लागल्यात किती. हे गणपती राया दुर्घटनाया घडाया लागल्यात किती.
गणपती राया दुर्घटनाया घडाया लागल्या किती. गणपती राया दुर्घटनाया घडाया लागल्या किती.
हॅलो हॅलो, ऐका. जीवाची काळजी दिवसा रात्री, कधी काय होईल नाही रे खात्री. कधी
कधी काय होईल नाही रे रात्री, कधी काय होईल नाही रे रात्री.
घरातून जाईल सुखरूप येईल नाही आता शाश्वती, याची नाही आता शाश्वती. देवा गणपती राया दुर्घटनाया रोज रोज घडतात किती. हे गणपती राया दुर्घटनाया घडाया लागल्यात किती.
देव गणपती राया दुर्घटनाया घडाया लागल्या किती. देव गणपती राया दुर्घटनाया घडाया लागल्या किती.
रेल्वे असो की मोटारी कार, ए रेल्वे असो की मोटारी कार, जीवाची हमी कोण घेणार? जीवाची हमी, ए जीवाची हमी कोण घेणार? चालक सुद्धा काय करणार रहदारी, चालक सुद्धा काय करणार, रहदारी वाढली अति, ही रहदारी वाढली अति. हे हे गणपती राया दुर्घटनाया घडाया लागल्यात किती. हे गणपती राया दुर्घटनाया घडाया लागल्यात किती.
गणपती राया दुर्घटनाया घडाया लागल्या किती. गणपती राया दुर्घटनाया घडाया लागल्या किती.
गणपती राया दुर्घटनाया घडाया लागल्या किती.
गणपती राया दुर्घटनाया घडाया लागल्या किती. गणपती राया दुर्घटनाया घडाया लागल्या किती.